तर AKHIL DHIWAR SAMAJ VIKAS SAMITI याची स्थापना दोन हजार एकवीस साली झाली. ती यासाठी झाली की आपला समाज आहे ढिवर समाज, तो एकोणीसशे छत्तीस ते एकोणीसशे पन्नास हा एस सी कॅटेगरीमध्ये होता, शेड्यूल कास्टमध्ये, अनुसूचित जातीमध्ये. तर आणि एकोणीसशे पन्नासमध्ये तो काढला गेला आणि आता आपल्याला पुन्हा एस सी कॅटेगरीमध्ये आपल्याला ढिवर समाजाला आरक्षण पाहिजे आहे. त्याच्यासाठी आपली समिती त्याचा अभ्यास करत आहे की का काढलं गेलं, कसं काढलं गेलं, कोणत्या निकषाच्या आधारे आपल्याला काढलं गेलं, त्याचा अभ्यास ही समिती करत आहे. आणि आपल्याला पुन्हा आरक्षण पाहिजे त्याच्यासाठी पुरावे गोळा कर पुरावे गोळा झाले आहेत आणि ते मुंबईला प्रस्ताव पाठवण्यात आला आहे आणि बार्टी आहे पुण्याला, तिथेही पाठवण्यात आला आहे. आणि त्यांचे बार्टीचे काही बार्टीनी गोखले समिती, गोखले इन्स्टिट्यूट आहे, त्यांना काम दिलेलं आहे सर्वे करण्याचं. तर त्यांनी आपल्या कारध्याला आले होते मागच्या वेळेस, आले होते ना, तुमच्यापर्यंत आलेत ना? हां, त्यांनी आपल्या समाजाची स्थिती काय आहे, कोणाकडे कोणी नोकरीवाले आहेत का, की आपली अजून किती गरीब लोक आहेत, किती काय आहे काय आहे, हे सगळे हे सगळं कागदोपत्री लिहून तुमचं नेलं तर त्याचा अभ्यास चालू आहे. ते महाराष्ट्र महाराष्ट्राला आपला अहवाल सोपवतील आणि मग ते समोर ती प्रोसेस चालू राहील. तर ही आपली समिती त्याच्यासाठी पुरावे गोळा करणं आणि समोर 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 प्रोसेस करणं ही चालू आहे. तर हे आपलं एका माणसाने किंवा चार पाच माणसांनी होणार नाही, ते सर्व समाजाचा आपल्याला सहभाग लागेल लागेल ना. तर आपल्या गावामध्ये कोणी शिक्षित शिकणाऱ्या मुली असतील, आपल्या तुमच्या गावात आहेत असतील ना, शिकले सवरले किंवा शिकत असतील, तर त्यांना इथे आहेत का कोणी मुली असतील ना तुमच्या? हां, तर त्यांना माहीत आहे की आपण कोणता फॉर्म भरला किंवा शिक्षणातही आपण एन टी कॅटेगरीमध्ये किती आरक्षण आहे, दोन पॉईंट पाच पर्सेंट आहे आणि एस सी कॅटेगरीमध्ये तेरा पर्सेंट आहे. मग आपला नंबर लागतो का? नाही लागत, एकच जागा राहते. तर ते सर्व त्याचाच अभ्यास करण्यासाठी ही समिती स्थापन झालेली आहे. आणि समोर सविस्तर तुम्हाला आपले भोयर
परिचय करून परिचय करून देऊन सुरुवात.
हां मनोज केवट आहे समितीचे अध्यक्ष आणि भोयर सर उपाध्यक्ष. समोरची सविस्तर माहिती तुम्हाला सांगतील.
तर आम्ही दोघे तिघे भंडारा राहतो. आम्ही तुमच्यापासून काही वेगळे नाही. म्हणजे आम्ही अभ्यास करायला आलो म्हणजे आम्ही दुसऱ्या जातीचे नाही. हो, केवट आहेत का आपल्या जातीत? हां, हे केवट आहेत ना, मी भोयर.
आता ऐकून घ्या, आता बोलू नको नाही तर टाकतो नदीत.
तर आता प्रस्तावनेमध्ये सांगितलं आमच्या सुनबाईंनी की बाबा आपण एकोणीसशे छत्तीस ते पन्नास या कालावधीमध्ये आपण एस सी कॅटेगरीमध्ये होतो. एस सी कॅटेगरीमध्ये महार लोक आहेत, खाटीक लोक आहेत, बरोबर आहे, आणि अजून भरपूर जाती आहेत. त्यांना आज किती पर्सेंट आरक्षण आहे माहीत आहे का तुम्हाला? हां, तेरा पर्सेंट आरक्षण आहे, बरोबर आहे. आणि आपल्याला दोन पॉईंट पाच म्हणजे अडीच पर्सेंट, शंभरामध्ये तीन, तीनही पर्सेंट नाही, आता अडीच म्हणजे आता तो तेरा फुटानं आपलं अडीच फुटं, बरोबर आहे. त्याच्यानंतर फक्त महाराष्ट्रापुरता आहे. आपण जर तिकडे सेंट्रलमध्ये गेलो तर आपण तिथं ओबीसीमध्ये जातो, बरोबर आहे. सेंट्रलची कास्ट काढायची आहे तर आपल्याला ओबीसीची कास्ट काढावं लागते. महाराष्ट्रामध्ये आपल्याला एन टीची <clears throat> caste काढावी लागते. त्याच्यानंतर तुम्हाला माहीत आहे, शिकलेल्या पोरांना माहीत आहे, आपल्या एन टीमध्ये आता अ ब क ड, बरोबर आहे, अ ब क ड आहे. आणि आता आम्ही काही नोकरीवर आहोत इथं, तर आमच्याही नोकरीवर आता गदा म्हणजे तिकडे सगळे परभणी, हिंगोली, लातूर, सोलापूर तिकडे
इकडे समोर बसा, समोर बसा, समोर बसा, समोर.
ब करायचं झालं तर ब कॅटेगरीत आपण फक्त भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात आहोत. आणि हे अ, क आणि ड हे सगळे आपल्या विदर्भाच्या पलीकडे, आणि ते सगळे मुलं आता प्रत्येक क्षेत्रामध्ये पोलीस असेल, शिक्षक असतील, बाकी डिपार्टमेंटमध्ये सगळे तिकडचे पोरं येत आहेत, हे आम्हाला तुम्हाला माहीत आहे. आम्ही आमच्या गाव, आमची नदी, आमच्या मासऱ्या सोडायला तयार नाही आहोत, कुठं जायला तयार नाही आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव ऐकलं आहे?
तोही माहीत नाही आहे. हां, त्यांची बुद्ध पौर्णिमेला रॅली निघते. आता सहा डिसेंबरला रॅली निघाली, चौदा एप्रिलला रॅ रॅली निघते, बरोबर आहे. आम्ही आमच्या घरातून खिडकीतून रांगो रांगो पाहतो, याला धंदेच तेवढे आहेत, नाही का? या माहेरायला धंदेच तेवढे आहेत. पण ते आज कुठं पोहोचले आहेत? ते कलेक्टर झाले, डॉक्टर झाले. आम्ही मासऱ्यात मारून राहिला. आम्हाला त्याच्यातच चांगला वाटते, सकाळ संध्याकाळ मासऱ्या खाणे, नाही भेटल्या मासऱ्या मग कामावर जाणे. पण आम्ही त्यांच्याकडे फक्त पाहू शकतो, त्यांच्यासारखं आम्ही करू शकत नाही, कारण आमच्या रक्तात नाही आहे ते, बरोबर आहे. हे शिकलेल्या पोरांना माहीत आहे, चार पुस्तक वाचा आणि सांगा म्हणा ज्यांना शिकले नाही त्यांना. हसऱ्यानं होणार नाही आहे. आपल्यालाही त्यांच्यासारखा कॅन्डल मार्च काढावं लागेल, बाहेर यावं लागेल घराच्या. आज ग्रामपंचायतमध्ये प्रत्येक गावामध्ये काय आहे? दलित वस्ती. दलित म्हणजे कोण? दलित वस्तीला जा पाणी जायसाठी नाली सिमेंटची, सिमेंटचा रोड. मग आम्ही आज जर आज एस सीमध्ये असतो तर आमच्या प्रत्येकाच्या घराजवळ रोड आला असता. हां, इकडे तुमच्या गावा घरात सांदोळी शिरता नाही येत, डुकरं शिरतेत, माणसं शिरताच येत नाही, पण तुम्हाला सवय झाली आहे सांदोळीतून जावाची, बरोबर आहे का?
बरोबर आहे.
आणि त्याच्या घरी जायला गाडी जाते, सिमेंट रोड आहे, बरोबर आहे. मग आपण कधी असा विचार केला का? आता ते तुम्हाला घरकुलसाठी अर्ज मागत आहेत, तर आमच्या नावानं सातबाराच नाही आहे. हां, याच्या अंगणीत खूप जाते, त्याच्या अंग अंगणामध्ये धुना धुनाचा गोटा जाते, असा धंदा आहे. एकमेकाचीच आम्ही माय बहीण घेतो, नाही का? तुझ्या पाणी आला, तुझ्या असा झाला. हा कुठपर्यंत? स्वातंत्र्य येऊन आता शहात्तर वर्ष झाले, पंच्याहत्तर वर्ष झाले, आम्ही जिथच्या तिथंच आहोत. पोट भरला, धोका सरला, बाकी काही नाही. पोरगा शाळेत गेला, किती शिकला, तो मॅट्रिक बारावी झाला का आपला <clears throat> चालला, तेही नाही जात. लहान लहान पोरं तिथे मासऱ्या कापून राहिले. तर ही परिस्थिती कुठेतरी बदलायला पाहिजे. आता आम्ही जे आले तिघही लोक, आता मनोजराव सध्या नोकरीला आहे, पण तो कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे. मी नोकरीला, ते नोकरीला आहे. आम्हाला काय गरज आहे, आमचा पोट भरते. थंडीमध्ये आता आत्ताच आम्ही सात वाजता ऑफिसमधून आलो, मखरेजी सहा वाजता साडेसहा वाजता आले, हे आले. एवढ्या थंडीत तुमच्याकडे येण्याची आम्हाला काय गरज आहे? आमच्या घरी खावायला नाही आहे.
पण आम्हालाही काही समजला दिसला, त्याच्यामुळं आम आलो. हे दोन हजार एकवीसपासून आमचं काम सुरू आहे, कोरोनापासून. आणि आपले कागदपत्र सगळे जे काही आवश्यक आहे ते दिल्लीपर्यंत आम्ही पोहोचवून दिलं. दिल्लीला आम्ही दोघंजणं गेलो होतो, मुंबईला आम्ही दोघं चौघं गेलो होतो. सगळे कागद पुरावे आम्ही त्यांना दिलेले आहेत की आम्ही एस सीमध्ये होतो, एस सी कॅटेगरीमध्ये होतो. आणि आपल्या गावामध्ये मला वाटतं की ते म्हण जेव्हा कोणत्या महिन्यात झाला, असं थंडीमध्ये झाला सर्वे, जानेवारीमध्ये वगैरे माहिती आहे तुम्हाला सर्वे झाला.
जानेवारी.
आम्ही हे सगळे कागदपत्र दिल्यानंतर नाही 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 असं
जानेवारीत नाही, मे जून वगैरे असं.
नाही, असंच
थंडीमध्ये झालं ना,
ते आधार कार्ड वगैरे नाही दिला होता का आपण आपल्या
थंडी.
थंडीमध्ये झालं. ते दो चार
घराकड?
फेब्रुवारी मार्च.
पोरं आले होते ना, हां, त्यांनी सर्वे केला.
लेडीज वगैरे होते.
तो काही त्यांना अशी खुशी नव्हती सरकारला तुमच्या कारध्यात येऊन तुमचा सर्वे करणं, तुमची माहिती विचारण्याची. तिथपर्यंत आपला समितीचा कागद गेलेला आहे. बार्टी नावाची संस्था आहे, या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च सेंटर आहे तिथं पुण्याला. गव्हर्नमेंटने त्यांच्याकडे, कारण की अनुसूचित जाती म्हणजे एस सी समाजाचं, अनुसूचित जाती या समाजाचा किंवा या प्रवर्गाचा अभ्यास त्या बार्टीमध्ये होतो. आणि सरकारने त्यांना हे केलेलं आहे की या या समाजाचा ढिवर समाज हा एस सीमध्ये होता म्हणतायत, असा असा प प्रस्ताव आलेला आहे, याचा तुम्ही अभ्यास करा. आणि गोखले इन्स्टिट्यूटला त्यांनी ते सोपवलं कामगिरी. आणि त्या गोखले इन्स्टिट्यूटमधून चार शिकणारे पोरं रिसर्च करणारे आणि त्यांचे प्राध्यापक बनसोडे सर मला आले होते, डुकरं वगैरे पाहिला त्यांनी, बरोबर आहे. आता तेही तिथं त्यांना येऊन तुमची डुकरं पाहायची काय गरज आहे, तुमच्या खोपड्या पाहायची काय गरज आहे. परंतु काहीतरी त्यांच्या आम्ही त्यांना कागदपत्र दिले आहेत की आमचा समाज आजही कसा आहे, जिथल्या तिथं आहे, काही त्याचा उद्दीपन झाला नाही. मग आता काहीतरी करायचं आहे का आपल्या समाजासाठी? वर गेला पाहिजे का? आपण तर राहिला, पण आता हे <clears throat> यांच्यासाठी तर करावं लागेल ना. पंच्याहत्तर शहात्तर वर्ष मासऱ्या मारला, आता त्या डोंगा भरला इकडं, आता कुठच्या माराल, बरोबर आहे. जार पेरणी ड्युटीवाले गेले, आता ते नाही भेटत. तर अशी गंमत आहे. त्याच्यामुळं आम्ही सगळे कागदपत्र दिल्लीपर्यंत पोहोचवलेलं आहे. मग आता आम्ही कशासाठी आलो, आता आम्ही कशासाठी आलो?
कुठलाही हक्क मागायचा आहे. आता काही लोकांनी तुमच्या ह्याच्यासाठी फॉर्म भरले असतील, कायसाठी? घरकुलासाठी भरले आहे का? काहींना मिळाले, काहींना नसतील मिळाले. त्याचे जे काही निकष आहेत त्याच्याबद्दल मला तेव-, तेवढं हे नाही आहे. तर आपण आता आपलं आरक्षण मागत आहोत, नव्यानं काहीच मागत नाही आहोत. आम्ही चौदा पंधरा वर्ष त्या कॅटेगरीमध्ये होतो, तो आम्हाला परत द्या. आपण मागितलं मिळून जाईल का? मागितलं मिळून जाईल का? मग का करावं लागेल त्यासाठी? त्यासाठी आम्हाला तुम्हाला तिथं जावं लागेल, दिल्ली दरबारात, कोर्टात जावं लागेल. मग त्यासाठी का पाहिजे? लोकांचा सहभाग पाहिजे, बरोबर आहे. आम्ही चार लोक जाऊन आम्हाला कोण ओळखणार तिथं किंवा आमचा आवाज जाईल का? हे मोर्चे कशासाठी निघते आहेत? हमारी मांगे पुरी करो. चार माणसांना मोर्चा होईल का? होईल का? नाही होणार. ह्या सगळ्या कोर्ट कचेऱ्याच्या भानगडी आहेत. मग आज कोर्टामध्ये जायचं असेल या कामासाठी, आणि हा आपला लढा फक्त भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यासाठीच आहे. तिथे दिलेलं आहे इन भंडारा डिस्ट्रिक्ट ढिवर समाज. ज्यावेळेस आपल्याला बाहेर काढलं त्यावेळेस आपला भंडारा महाराष्ट्र होता का? भंडारा होता, महाराष्ट्र होता का? मग का होता? भंडारा कुठं होता? महाराष्ट्रात नव्हता, भंडारा कुठं होता?
हो, महाराष्ट्राचे विभाजन झाले एम पी मध्ये होतं.
हा एम पी मध्ये होता, सी पी अँड बेरार. हे आता शिकलेल्या पोरांना माहीत असायला पाहिजे ना. अरे यांच्या तर झालं असं काय निपटलं आता, की केव्हाही तिकडे जातील, लाकडं नेऊनच ठेवले आहेत नाही तर काही काही लोकांचे नाही का. पण आता हे इकडे बाकी तर त्याच्यामुळं ढिवर, आता आपण इकडे ढिवर हिंदीमध्ये त्यावेळेस ढिमर म्हणायचे, बरोबर आहे, तीन ढिवर ढिमर. तर जेव्हा स्वातंत्र्य मिळाले, संविधान लागू झाला, त्या पिरियडमध्ये आपल्याला एकोणपन्नासमध्ये जी डिबेट झाली त्याच्यामधून आपल्याला विना म्हणजे काय म्हणतात कारण नसताना बोलणारा कोणीच नाही आणि आपल्याला तिथून बाहेर काढलं. केव्हापर्यंत? चौऱ्याहत्तरपर्यंत. केव्हापर्यंत? चौऱ्याहत्तरपर्यंत आपण कोणीच नव्हतो, ना नदीत ना थडीवर ना कोणीच नाही, ना घरींदारी, भटकत होतो आपण इकडे तिकडे. आणि नंतर चौऱ्याहत्तर नंतर आपल्याला महाराष्ट्रामध्ये फक्त एन टीमध्ये आपला समावेश झाला. आणि त्याच्यावर आता कसे आपल्या इकडचे ढिवऱ्या ढाकराचे पोरं नोकऱ्या लागत होते आमच्यासारखे, आता त्यांचे रस्ते बंद झाले.
बरोबर आहे. हे सगळे आता तिकडे हिंगोली, परभणी तिकडचे अ क आणि ड वाले धनगर अमुक तमुक ते सगळे येऊन अंजारे बंजारा त्यांचं अतिक्रमण आहे. आज भंडाऱ्यातही भरपूरशा बंजारा लोकांची वसाहत झालेली आहे, माहीत असेल तुम्हाला, बरोबर आहे. भरपूर कर्मचारी आलेले आहेत तिकडनं, राठोड असेल, चव्हाण असेल, अमुक तमुक सगळे. आणि आपण जिथं आहोत तिथंच आहोत, ते गाव सोडून आले. <clears throat> तर आपला प्रस्ताव गेलेला आहे, तुमचा सर्वेक्षण आहे आता चार आठ दिवसामध्ये महाराष्ट्रात मुंबई बार्टी तिथून तिकडे आपल्या दिल्ली गव्हर्नमेंटला जाणार आहे, तेव्हा आपला सगळ्यांचा सहभाग. तर आम्ही आता या चार वर्षात आमच्या परीने पाच सात दहा बारा लोकांनी आम्ही केलेलं आहे, परंतु आता पुढं जे कोर्ट कचेऱ्या येतील, दिल्लीपर्यंत जाण्याची पाळी येईल, मोर्चा निघेल, त्यासाठी आता आर्थिक मदतीची गरज आहे. जिथं पैसा आला तिथं कसं होते, आता हे भीक मागासाठी आले, बरोबर. परंतु हा आमच्या दोन चार लोकांचं काम नाही आहे, आपल्या समाजाचं काम आहे. आपण आपला हक्क मागत आहोत, त्यासाठी आपल्याला प्रत्येक कुटुंबाकडून नुसतं पैसे दिल्याने होणार नाही. जेव्हा केव्हा गरज पडली तेव्हा इथून गाडीमध्ये बसून, ट्रकमध्ये बसून, जे काही साधन असेल त्या बसून तुम्हाला ज्या ठिकाणी आपलं आंदोलन राहील त्या ठिकाणी सुद्धा येण्याची आपली तयारी ही ठेवावी लागेल. आहे का तुमची तयारी? माझ्या मासऱ्या माया बकऱ्या कोण पाहिलवाला काम आहे आहे तो तर राहीलच, परंतु ती तयारी आपल्याला ठेवायची आहे. कारण की आम्हा आम्ही जर हाक मारायची असली तर पहिल्यांदा कोणाला हाक मारू? कारध्यालाच हाक मारू ना, जवळ तुम्हीच आहात, बरोबर आहे. कारधा असेल, कोरंबी असेल. आता गोंदियावाल्याला बोलवायला जाण्यासाठी आम्हाला एक दिवस लागेल, पण पहिल्यांदा बोलावणं तुम्हालाच होईल ना, बरोबर आहे. आमची भिस्त तुमच्यावरच आहे. त्या कारध्यातून नाहीत म्हणलं तर दोन गाड्या पाच पाच पन्नास पन्नास शंभर लोकांच्या लोक तर कारध्यातून यायलाच पाहिजे, अशी आमची अपेक्षा राहील. आणि त्या अपेक्षेला आज तुम्ही या ठिकाणी वीस पंचवीस आलेत, चारशे. आता आम्ही भुरे साहेबांना विचारलं, चारशे कुटुंब आहेत आपल्या कारध्यात, आहेत का? हा पुरा मोहल्ला आहे ना आपला. हां, चारशे कुटुंब आहेत. तर चारशे कुटुंबांना नाही चारशे, किमान शंभर तरी कुठल्या आंदोलनासाठी म्हणा, कुठल्या इव्हेंट्समध्ये म्हणा, चारशे कुटुंबाला या इव्हेंटमध्ये भाग घ्यायचा आहे, या याच्या सहभाग व्हायचाच आहे. तर आम्ही आता आपली सगळी कागदपत्राची तयारी झालेली आहे, त्याच्यामुळे आम्ही तुमच्यापर्यंत आलो आणि ह्या सगळ्या बाबी सर्वे झाला, सगळं झाला. आपल्या तन मन धनानं सगळ्यांना आता एकत्र येऊन आपल्या समाजासाठी, आपल्यासाठी नाही या पोरांसाठी जो आपला हक्क आहे तो हक्क आपल्याला मागायचा आहे. नव्यानं आपण काहीच मागत नाही आहोत. तर <clears throat> एवढं पुरेसे आहे. त्याच्यानंतर आपले सर्वेक्षण कसं झालं, काय झालं ते कमिटीवाले आपला प्राध्यापक बनसोडे सर बोलले आपल्या शेरू साहेबांसोबत, भुरे साहेबांसोबत. तर याबद्दल त्यांना मी सांगू इच्छितो की ते आपल्या गावचे आहेत, राजकारणातही आहेत, समाजकारणातही आहेत. त्यांनी याबद्दल आता थोडंसं मार्गदर्शन करावं. भुरे साहेब.
तर साहेबांनी सांगितले सगळ्या गोष्टी मान्य झाल्या का तुम्हाला? की ज्यावेळेस आपण आमच्या घरी कार्ड वगैरे त्यांना आधार कार्ड वगैरे अपडेट उपयोग केला, कुटुंब प्रमुख किती काय आहेत, मुलं किती काय आहेत, कोणतं नोकरीवर आहेत का, अं, का शिक्षण घेत आहेत, तुमच्यामधलं कोणी ब ते आधार कार्ड वगैरे तिकडे बनवलं का?
नाही, तुमच्या घरी आली ते का ते आले, बहुत लोक आले त्यावेळेस, बहुत लोकांना सांगितलं होतं त्यावेळेस.
हां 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 बहुत लोक आले हां. आता याईनं आपल्या परीनं सगळं कागदपत्र सगळं दिल्ली सरकारकडे पाठवलं आहे. आता आपल्याला पुढं जसा आपण को कोर्ट कचेरी लढू त्यासाठी आपल्याला पैसेही पाहिजे
पण एखाद्या दिल्लीलाच जाऊ का काही भंडारा बंधारा काही दुसरा नागपूर बी आहे, एखाद्या दिल्लीलाच जाऊ.
का? अरे सांगून का राहिलो की भाई ज्यावेळेस आपल्याला असा प्रसंग येईल की भाई आता आपल्याला क केस लढायचा आहे, कसा करून आता आता आपले जे पैसे तरी वकील करू ना आपण.
हो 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 हो, करू ना बापू, जाऊ ना.
तर म्हणून त्यासाठी या ह्या आपल्या संघटनेला काही आर्थिक बाजूची आपल्याला मदत करावी लागेल.
मग मदत करू तेव्हा सांगून जाईन त्याला.
हां, म्हणून प्रत्येक कुटुंबाकरता ना शंभर रुपयाच्या नोट ठेवला एक.
हो, तर आपण गावामध्ये एक दोन पोरं ठेवून देऊ, जातील घरोघरी मागा.
हो,
आपल्याला आपल्याला समाज आहे, आपल्याला करायचं आहे ना.
हो.
त्यातून दोन तीन पोरं ठेवू.
हो, ते आता प्रमुख आहे ना माझ्या.
जेव जेवढं आपल्या ढिवर आहेत त्या त्या घरी जा.
आता माहिती त्रेसष्ट वर्ष होऊनच गेले. मी काय तेवढा धावू नाही शकत ना आता हे धाव.
लाडकी बहीण ते आता जावाची वेळ आहे ना जाण्याची.
नाही, आता जवान पोरांनी थोडासा पुढाकार घ्यायचा आहे. काही गोष्टी तुमच्याला समजल्या असतील
काही मुली आहेत आपल्या, काही नाही
हो ना, तर
आणि
सांगून लावतो.
त्यासाठी तुम्हाला कळलं पोरं.
याच्यानंतर आता आम्ही येणार आहे, तुम्हाला आता या लोकांना सांगायचं आहे की या समितीचे काम कोणतं आहे, बरोबर आहे की नाही?
हो. तर बरोबर आहे.
आज आम्ही कर्जत आलात, आम्ही आता कर्जत केव्हा आता उद्या आम्हाला करत खेळायला जायचं, म्हणजे आता तुम्हाला ह्या दोन चार पाच पोरांना याचा पुढाकार घ्यायचा आहे.
पहिले सांगायला पाहिजे होता थोडा, म्हणजे आम्ही कळवला असता इकडे तिकडे, माहीत नव्हता ना.
नाही, आता सांगितलं तर आता ऐकून घे.
आता पुढे मीटिंगची वाट बघायची नाही आता, आलं लक्षात? कोणातरी एकाला फोन येईल, त्यांनी सगळ्यांनी आता ह्या चारशे कुटुंबाला साडेतीनशे कुटुंबाला एकत्र करणे, त्यांच्यापर्यंत हा सगळा समितीचा जो मेसेज आहे तो देणे. बरं, मी जे काय सांगितले तुम्हाला काही थोडंसं कळलं का? या समितीचा उद्देश काय आहे, खरा आहे का खोटा आहे? आणि समिती रजिस्टर्ड आहे. समिती यासाठी केला आम्ही पैसे गोळा करायसाठी नाही केलेला आहे ते सांगतो. आणि याच्यात रा राजकारण वगैरे काही नाही आहे. फक्त <clears throat> आपले कागदपत्र, आपले डॉक्युमेंट, आपले पुरावे सरकारला देण्यासाठी का मनोजराव किंवा तुम्ही नेऊन द्या, हा मनोज कोण, बरोबर आहे? किंवा मी धरलो आपले दोन चार कागद आणि त्या ऑफिसमध्ये नेऊन दिलो, ओळख ना पाळख. त्याच्यामुळं या समितीची स्थापना करण्यात आली. त्याला नाव आहे तसं दिलं अखिल ढिवर समाज. इथे दुसऱ्या समाजाला स्थान नाही आहे समितीमध्ये, बरोबर? तर कागदपत्रासाठी कुठंतरी शिक्का पाहिजे आहे का ना? आपण कोणताही कागदपत्र देतो घेतो, आता इन्कम सर्टिफिकेट काढायची असेल तशी जरा सही शिक्का लागते ना, बरोबर आहे की नाही? तर त्यासारखं हे कागदपत्र त्यांना द्यायसाठी एक काहीतरी कार्यालय पाहिजे, एक शिक्का पाहिजे. त्याच्यामुळे ही समितीची स्थापना झालेली आहे. समितीचा उद्देश हा एकच आहे, आपला आरक्षण अनुसूचित जातीचा पूर्ववत मिळवून देण्यासाठी. यासाठी दहा लोकांची कमिटी आहे. ते दहा लोक पुरेसे नाही आहेत. हा सगळ्या समाजाचा कार्यक्रम आहे, समाजासाठी आहे. तेव्हा सगळ्यांनी या ठिकाणी आपल्याला तन मन धनाने सहकार्य करायचं आहे. चला, आता समितीचे अध्यक्ष
देवगडीचे काही विषय बोलता का मग?
त्याच्या संदर्भात म्हणजे लोकांकडनं काय आप- आपण हे करू शकतो?
नाही, विषय म्हणजे हा आजचा.
आपल्या समाजासाठी, हितासाठी ते लोक आलेले आहेत, आपल्याला मदत करणे आहे त्यांना. आणि आपला विकास, आपला जो समाज आहे तो मागासलेला आहे, तर आपल्याला जास्तीत जास्त कसा विकास करता येईल, आपल्याला जास्तीत जास्त कसा आरक्षण देता येईल, त्या संदर्भात आज आपली बैठक होत आहे.
दोन चार दिवस झाले ना.
तुमचा पाठिंबा पाहिजे आपल्याला.
हा बघा, हा एवढा मोठा ग्रंथ मुंबई दिल्लीला गेलेला आहे. दिसला का? हा सगळा इंग्रजीमध्ये आहे.
सर्वांना आजची जी बैठक होती आणि आज जे आपण सगळे लोक चर्चा करून राहिलो आहे ते दुसऱ्याच्या अधिकारासाठी नाही आणि दुसऱ्यासाठी नाही आणि तिसऱ्यासाठी नाही, ते फक्त आपण आपल्या लोकांच्या आणि आपल्या स्वतःच्या अधिकारासाठी आपण आज एकत्र आलेलो आहोत. तुम्हाला कल्पना नसेल की तुमचं नुकसान किती झालं आणि कशा पद्धतीनं झाला आणि त्या खरंच तुम्ही जबाबदार होते की कोण जबाबदार होते, ह्या काही गोष्टी तुम्ही नसतील माहीत तुम्हाला. जसजशा चर्चेतनं पुढे येतील, जसजसं आमच्या रेकॉर्डमधून पुढे येतील, तसं त्या लोकांना माहीत होतील. लोकांना हे माहीत नव्हतं की आम्ही कधी एस सी होतो की नव्हतो. मला नाही वाटत तुम्हाला याच्या आधी कोणी तुम्ही एस सीत होते असं कोणी म्हटलं असेल. तर हे जे राईट्स आहेत, जे अधिकार आहेत, ते अधिकार कशा पद्धतीनं आपले हिसकावून घेतले आणि म्हणून आपली जी अवस्था आहे ती मी कारदाच नाही तर प्रत्येक गावामध्ये जा तपासा, आपल्या समाजाची जी अवस्था आहे ती अत्यंत खराब आहे आणि दयनीय आहे. हे काही आज आहे असं नाही. एकोणीसशे पन्नासला देशात नवीन संविधान आलं आणि त्या संविधानाच्या आधारावर आज सगळा देश चालते. त्या त्याच्या आधारावर आज देशाचा राष्ट्रपती शपथ घेते, देशाचा पंतप्रधान शपथ घेते. इव्हन लहानापासून तर मोठ्या पदापर्यंत म्हणजे ग्रामपंचायतीचा सदस्य ते मंत्रालय ते संसद भवन हे सगळ्या त्या संविधानाच्या कायद्याच्या आधारावर चालतं. तुम्हाला किती पैसे दिले पाहिजेत, तुमच्या विकासासाठी कुठल्या योजना आणल्या पाहिजे, याचं डिस्कशन देखील त्या त्या सभागृहामध्ये चालू आहे.
पण तिथं तुमचा माणूसच नाही, तिथं तुमचे मुद्दे मांडणारच कुणी नाही, तुमच्यापर्यंत काय पोचणार? तुम्ही आता ओरडताय की आम्हाला पुनर् पुनर्वसन पाहिजे, कोण ऐकणार आहे तुमचं?